निवाऱ्यासाठी एक हक्काचं घर असावं असं प्रत्येकाचं स्वप्न असतं. हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता राज्य शासन मदत करणार आहे. घरकुल बांधणाऱ्या व्यक्तींना पाच ब्रास वाळू मोफत देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. याबाबतची माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधानसभेत दिली. अर्ज केल्यापासून पंधरा दिवसात घरकुलधारकांना वाळू मिळाली नाही तर तहसीलदारांवर कारवाई करण्यात येईल असा इशाराही नामदार बावनकुळे यांनी दिलाय.
घरकुल बांधणाऱ्या व्यक्तींसाठी राज्य सरकारनं खुशखबर दिली आहे. घरकुल बांधणाऱ्यांना पाच ब्रास वाळू मोफत देण्याचा निर्णय सरकारनं घेतलाय. या निर्णयाची माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. राज्य सरकारच्या या निर्णयाचा फायदा घरकुल बांधणाऱ्या लाखो लोकांना होणार आहे. ज्या ठिकाणी लिलाव झालेले नाहीत तसंच ज्या ठिकाणी पर्यावरण विभागाची मंजुरी मिळाली आहे अशा ठिकाणी वाळू घाटांचे लिलाव होतील. तसंच घरकुलांना पाच ब्रास मोफत रेती देण्याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलाय. त्यासाठीही आम्ही तरतूद करणार आहोत, अशी माहिती नामदार बावनकुळे यांनी दिली. राज्य सरकार या आठवड्यात सर्वसमावेशक वाळू धोरण मंत्रिमंडळ बैठकीत मांडणार आहे. तसंच राज्य सरकार लवकरच एम सँड ही योजना आणणार आहे. त्यामुळे नागरिकांना बांधकामासाठी वाळू सहज उपलब्ध होईल, असंही ते म्हणाले. या संदर्भात आज विधानसभेत चर्चा झाली. दरम्यान अर्ज केल्यापासून पंधरा दिवसात घरकुलधारकांना वाळू मिळाली नाही तर तहसीलदारांवर कारवाई करण्यात येईल, अशी माहितीही नामदार बावनकुळे यांनी दिली आहे. भविष्यात दगडांपासून केलेली वाळू मोठ्या प्रमाणात वापरायची आहे. त्यासाठी क्रशर्सना उद्योगाचा दर्जा देऊन सबसिडी दिली जाईल, असंही नामदार बावनकुळे यांनी विधानसभेत जाहीर केलं.